Ram हे नाव नाव नसून भारतातल्या प्रत्येक माणसाच्या हृदयातलं हे नाव आहे. आणि Ram हे मर्यादा पुरुषोत्तम होते. मग मर्यादा पुरुषोत्तमचं एक उदाहरण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भारतातल्या सर्व लोकांना दाखविलेलं आहे. आणि त्या नावावर आणि त्यांच्या त्या मर्यादा पुरुषोत्तमच्या जी त्यांनी आम्हाला एक सांगितलं की कसं जीवनपद्धती जगली पाहिजे, त्याच्यावरच आत्तापर्यंत हा Bharat देश चालत आलेला आहे. रामाशिवाय Bharat नाही, भारताचा आत्मा हा Ram आहे. आणि तो एक आमच्यासाठी एक पर्वणी आहे की जी 500 वर्ष जे विरोधकांनी आक्रमण करून मंदिर पाडलेलं होतं ते परत आम्ही मिळवून न्यायालयाच्या प्रक्रियेतून संविधानिक पद्धतीनं मिळवून ह्या आम्हाला मोदी साहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या मनात एक भावनिक इतकं प्रेम आलेलं आहे रामाविषयी की आम्ही 22 तारखेला घराघरात दिवाळी करणार आहोत. जसं श्रीलंकेमध्ये रावणाला मारून Ram Ayodhya त वापस आलते, त्यावेळेस सगळ्या भारतात दिवाळी झालती, तशा प्रकारची दिवाळी आम्ही घराघरात करणार आहोत.